तर भाजप नेत्यांना स्मृतिभ्रंश झालाय का असा सवाल Sudhakar Badgujar यांच्या पक्षप्रवेशानंतर पडला. कारण भाजपचे नेते ठाकरे गटाच्या नेत्यांवर आरोपांची राळ उठवतात, किरीट सोमय्यांसारखे नेते पोलीस ठाण्यात जाऊन ड्रामा करतात आणि मग काही दिवसांनी आरोपी नेते भाजपतच प्रवेश करतात. मग सगळं वातावरण थंड होतं. Sudhakar Badgujar यांच्याबाबत भाजप नेत्यांनी काय काय आरोप केले होते त्याच्यावर आधी एकदा नजर टाकूया.
याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं, खरं म्हणजे हा पेरोलवर बाहेर होता. पेरोलवर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही, त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं, हे अतिशय गंभीर आहे. त्यामुळे कुत्ताशी या संबंधित व्यक्तीचा काय संबंध आहे हे देखील तपासण्यात येईल. याच्यामध्ये अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते, त्याला कोणाचा वरदहस्त होता का, कोणाचा आशीर्वाद होता का, ही तपासण्यात येईल. आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो. अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत, अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो, SITच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो? तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख Sudhakar Badgujar ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे. अध्यक्ष महोदय, जो आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत?